तर मित्रांनो, आमची मॅच पहिली पहिली लागली होती राशी 11शी, तर ती जिंकली. आता आर्यन 11शी लागली आहे, नितेश बुंदेची टीमची आमची लागली आहे. तर आता नांगू जिखू का हारू. आमचा एकदम हट्टाकट्टा, काय सांगत त्याला, बॅट्समन, बॉलर, ऑलराऊंडर कल्पेश दलवी.
श्री प्रशांत यांच्याकडून
त्याच्यानंतर नकुल घाटाला आहेत आपल्या सोबत. त्याच्यानंतर आहेत आहेत अजून खेळाडू आहेत.
प्रणित विक्रमगड प्रशांत नडगे यांच्याकडून आपल्याला ही जर्सी मॅन ऑफ the match साठी दिलेली आहे आणि त्याचबरोबर दिनेश काळूराम कोते यांच्याकडून हे सन्मान चिन्ह.
हा, चालेल. अजून आहेत बरोबर खेळाडू आहेत.
तर सागर याला विनंती करतो की त्यांना हे मॅन ऑफ the match.
जे सातत्याने आमच्या समीपेत जेव्हा जेव्हा आम्ही समालोचन करत असतो तेव्हा तेव्हा गुणलेखक म्हणून काम पाहत असतात रोशन जाधव या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं देखील आपण करूया स्वागत. मॅन फ्रॉम मनोहर पाटील पाडा इथनं बिलॉंग करतायत. हार्दिक हार्दिक स्वागत रोशन तुझं. धावांचा विचार केला तर दोन मातब्बर संघ विकेटचं पतंग झालाय. आर्यन 11 या संघाचा हा खेळाडू जो सातत्याने मात्र अपयशी ठरतोय, या मॅच मध्ये देखील लवकर बाद झालाय. म्हटलं तर शेलेगावचे अनमान शाने मनोज, खऱ्या अर्थाने खूप सुंदर व्यक्तिमत्व आपण पाहतोय.
आर्यन 11चा एक एक्स्ट्रा प्लेअर, 12वा खेळाडू आपण या पॅव्हिलियन कक्षामध्ये. यावेळेस अज्जू जाधवच्या बॅटमध्ये आलेला फटका, चेंडू जातोय सरळ डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरनं, चेंडू सरळ सीमा रेषा पार येतोय चौकार.
सुंदर बॅटिंगचा नजराणा पेश करतोय. फिल्डर त्या ठिकाणी तैनात. एकच धावेवरती. सेन्सिबल क्रिकेट कसं खेळलं जातं ना, याचं जणू काही तो प्रात्यक्षिक मैदानाच्या आतमध्ये दाखवतोय. आर्यन 11 संघाला या मॅच मध्ये खूप चांगली धावसंख्या रचावी लागेल, कारण समोरचा संघ देखील तेवढाच ताकदवान संघ आहे. टार्झन बॉईज संघाकडे देखील अनेक चांगले बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या विपक्षामध्ये विशाल काटेले यांच्या विरोधामध्ये या संघाला एक चांगली धावसंख्या ही स्कोर कार्ड वरती लावावी लागेल. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पुन्हा एकदा तयार.
सन्माननीय विकासजी गोरकना या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्याला विनंती करतो, आपण सन्मानपूर्वक आमच्या या क्रीडा मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचं. आपलं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. विकास गोरकना, विनंती आहे, आपण सन्मानपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, welcome.
जरूर सांगेन, एका बाजूला आर्यन 11 संघ, जो की धर्मा बेलकरे आणि नितेश बुंदे यांची टीम आपल्याला पाहायला मिळते, तर दुसऱ्या बाजूला जो संघ आपण पाहतोय विशाल काटेला यांचा आणि रमेशजी गुडलवार यांचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय, तो टार्झन बॉईज संघ. दोन्ही संघांकडे चांगले खेळाडू आहेत. अच्युत जाधव सारखा तडाखेबंद खेळाडू, जो वैयक्तिक एकंदरीत 5 या धावसंख्येवरती खेळतोय, तर दुसऱ्या बाजूचा विचार केला तर खूपच सुंदर बॅटिंग करणारे हे दोन्ही बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहे. एक खेळाडू हा पव्हिलियन कक्षामध्ये परतला आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. चांगला चेंडू, यावेळेस झेल पकडण्यासाठी संधी होते. अच्युत यादव सारख्या खेळाडूला तुम्ही जास्त काल संधी नाही देऊ शकत या मैदानावरती, कारण
हॅलो.
हॅलो.
हॅलो. अज्जू जाधव यांनी जर षटकार ठोकला तर तुकाराम माडल यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक असेल त्यांच्याकरता.
मनोज, कर्णधार विशाल काटेला यांनी नकुल यांच्यावरती जबाबदारी दिली. सेकंड ओव्हरला त्यांनी सुरुवात केली आणि आतापर्यंत विचार केला तर एकंदरीत या खेळाडूंनी 3 धावा खर्च केल्या. धावतोय मनोर क्रीडा नगरीच्या मैदानावरती आजपासून खऱ्या अर्थाने क्रिकेटचा महासंग्रामाला सुरुवात झाली सकाळच्या सत्रामध्ये, ज्यांनी ब्रिटिशांच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत मातेला मुक्त करण्यासाठी सशस्त्र क्रांती उभारली, लोकांना संघटित केलं, ते आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन झालं आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेला सुरुवात झाली. क्रिकेटचं दैवत यष्ट्यांचं पूजन झालं आणि बॅक टू बॅक जर विचार केला तर आतापर्यंत 6 संघ खेळले तर आणि खूप चांगली कामगिरी केली साई संघाने. जे संघ पराभूत झाले त्यांनी मात्र निराश होऊ नका, कारण प्रत्येक जण हा संकटातून उभारत असतो, प्रत्येक जण हा पराभवातूनच उभारत असतो. हीच तर शिकवण दिले या खेळाने. हरला असशील हजारदा, पडला असशील हजारदा, पराभवाच्या भयाने रात्री रडला असशील हजारदा, जे झालं गेलं ते आता विसर, मूठ आबल, अश्रू आबल, लक्षावरती रोख नजर, अजून एकदा प्रयत्न कर. उद्या देखील शेवटचा दिवस आहे, उद्या देखील तुम्हाला 2-2 सामने खेळायचे आहेत. आजच्या दिवसाचा विचार केला तर 9 सामन्याचा शेड्यूल मनोज आपण पाहतोय आणि सध्याचा विचार केला तर 2 मातब्बर संघ एकमेकांच्या विरोधामध्ये. गोलंदाज बळी, राईट ओव्हर the wicket, शरीरावरती वेध घेणारा चेंडू, हलकासा अपील केला बळीने, पंचाने अपील पूर्णपणे फेटाळलाय, कारण सर्वच खेळाडूंनी जर मनोज या मैदानावरती स्ट्रॉंगली अपील केला असताना तर कदाचित पंचांच्या डोक्यातील विचाराचे चक्र फिरले असते.
हॅलो. सन्माननीय विकासजी गोरकना यांचं या ठिकाणी आगमन होतं. आपलं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. आदिवासी कलाकार फाउंडेशन च्या माध्यमातून मी विनंती करतो आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
हे आपण पाहतोय मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन झालं, त्यांचं पुन्हा एकदा शब्द फुलाने सहर्ष स्वागत आम्ही करतोय. धावसंख्या षटक संपलाय, 39 धावा आतापर्यंत बनल्या गेल्यात. षटक क्रमांकाचा विचार केला तर 5 षटकाचा खेळ मैदानामध्ये समाप्त झालाय आणि धावांची गती पाहिली तर 39 रन, 39 धावा या ऑन the board मात्र.